एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी Arun Andhale patil, आपण पाहतात नव महाराष्ट्र माझा. आज आपण अहिल्यानगरमधील पारनेर तालुक्यातील सद्यस्थितीवर चर्चा करणार आहोत. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यावेळी महाआघाडीला चांगलं यश मिळालं होतं आणि अहिल्यानगर दक्षिणमधून पारनेरचे सुपुत्र श्री निलेश लंके हे खासदार झाले. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे म्हणजेच महायुतीचे श्री सुजय विखे पाटील यांचा पराभव केला आणि त्यानंतर आता ज्या नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळी मात्र महायुतीला प्रचंड यश मिळालं आणि महाआघाडीचा सुपडा साफ झाला. त्यानंतर पारनेरमध्ये जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये खासदार निलेश लंके यांच्या पत्नी सौ राणीताई लंके यांचा काही मतांनी पराभव झाला. आता हा पराभव खासदार लिंक लंके यांच्या निश्चितच जिव्हारी लागलेला दिसतोय, कारण त्यांनी हा जो पराभव झालेला आहे त्यानंतरसुद्धा त्यांनी आपलं काम सुरूच ठेवलेलं आहे आणि त्याचंच उदाहरण म्हणजे शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस बारा डिसेंबरला आहे आणि त्यांनी बारा डिसेंबरपासून मला वाटतं एकवीस डिसेंबरपर्यंत काहीतरी आरोग्यसेवेचं शिबिरं त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यांनी जी शरदचंद्र पवार यांच्या नावे मोबाईल व्हॅन या ठिकाणी आणलेली आहे त्या व्हॅनमध्ये आरोग्याबद्दल म्हणजे डोळ्याच्या तपासण्या, त्याचप्रमाणे चष्मा वाटप आणि त्याचप्रमाणे मोतीबिंदूचं ऑपरेशन या ठिकाणी करण्यात येणार आहे. हे सांगण्याचं कारण मित्रांनो, कारण दक्षिण नगरमध्ये एक अफवांचा बाजार पसरलेला आहे की खासदार निलेश हे लंके हे लवकरच अजित पवार यांच्या गटात जाणार आहेत आणि त्याचं कारण म्हणजे ताकावरून आपण म्हणतो ना स्वर्ग गाठण्याचा प्रकार, तो त्या या ठिकाणी झालेला दिसतोय. कारण एक डिसेंबरला निलेश लंके यांनी जो मेळावा आयोजित केले केलेला होता सुपा येथे, त्या ठिकाणी त्यांनी बोलताना असं सांगितलं की महिन्याच्या आत तुम्हाला मी गुड न्यूज देईल. आता ही गुड न्यूज कोणती, मग यावरती तर्कवितर्क सुरू झाले. मग काही <clears throat> लोकांनी मग त्यावरून एक अंदाज काढला की निलेश लंके अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. परंतु या अफवा काही दिवस पसरल्या होत्या, परंतु त्याचा खासदार लंके यांनी इन्कार केलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलं आहे की मी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षातच राहणार आहे, मी कोणत्याही पक्षात इतरत्र जा जाणार नाही. कारण ते नेहमी म्हणत असत की शरद पवार साहेबांमध्ये मी देव पाहिला आहे.
परंतु काही कारणं अशी आहे मित्रांनो की त्या शंकेला, त्या अफवांना देखील बळ मिळत गेलं. आणि याचा एक उत्तम उदाहरण की निवडणुकी अगोदर सातारा या ठिकाणी शरदचंद्र पवार असतील किंवा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एक वाक्य त्या ठिकाणी उच्चारलं होतं आणि ते आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ते वाक्य असं होतं मित्रांनो, जयंत पाटील म्हणाले होते की सत्तेशिवाय आपल्याला कुत्रं देखील विचारत नाही किंवा कुत्रं देखील विचारणार नाही. मग याचा अर्थ काय होतो मित्रांनो, मग सत्ता तर आता गेलेली आहे आणि पाच वर्षात ती कोणत्याही म्हणजे कारणाने पुन्हा महाआघाडीचं सरकार येणार नाही. केंद्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदी यांचं सरकार भक्कमपणे सुरू आहे, म्हणजेच केंद्रात सुद्धा पाच वर्ष महाआघाडीचं सरकार येण्याची सुतराम शक्यता नाही. मग निलेश लंके यांच्या बाबतीत या अफवा का उठल्या? आणि असंही एक अफवा उठ उठली की तेरा डिसेंबरला निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांच्या नावे विमानाची तिकीटं बुक आहेत आणि हे सगळेजण दिल्लीला जाणार आहेत. मग तेरा तारखेला असं नेमकं काय घडणार आहे की या लोकांना दिल्लीला जाण्या जाण्याची वेळ आलेली आहे. आता हे खरं की खोटं ते निलेश लंके आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना ठाऊक. मात्र काही जे ब्लॅकमेकर पत्रकार आहेत किंवा ज्यांना अशा चांगल्या गोष्टीचा नेहमी पोटसूळ उठतो अशा लोकांनी काही अफवा पसरवण्यासाठी सुरुवात केली. आम्हाला देखील अशा बऱ्याच लोकांकडून ज्यावेळी समजलं की निलेश लंके हे नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जातील, त्यावेळी आम्ही देखील एक व्हिडिओ बनवला होता. परंतु त्यात जर तर हा विषय आम्ही शिल्लक ठेवलेला होता, कारण जोपर्यंत खासदार निलेश लंके हे स्वतः या गोष्टीचा इन्कार करत नाहीत तोपर्यंत या अफवा सुरूच होत्या. परंतु आम्ही निश्चितपणे सांगू इच्छितो की आम्हाला तरी वाटतं की सध्या तरी खासदार निलेश लंके हे अजित पवार गटात जाणार नाहीत. कारण मित्रांनो, आपण दरवर्षी दर महिन्याला जर पक्ष बदलत बसलो तर जनतेचा देखील आपल्यावरचा विश्वास उडत जातो आणि मग त्यामुळं हा विषय हा जो चर्चेला जात आहे तो आता तरी थांबेल अशी आशा करूया. कारण बारा डिसेंबरनंतर निलेश लंके यांनी जो आरोग्याचा यज्ञ आपण म्हणूया तो सुरू केलेला आहे, त्यावरून दिसतंय की आता मग जर शरद पवारांना सोडून ते जात असतील तर मग अशा प्रकारचे कार्यक्रमांचं आयोजन त्यांनी निश्चित केलेलं नसतं. परंतु एक शक्यता मात्र अजून अशी शिल्लक आहे की जर स्वतः शरद पवार हेच जर म्हटले की आता तुम्ही तुमच्या मार्गाने जा, आता तुम्ही कोणत्याही पक्षात जा, परंतु आता मी थकलेलो आहे खरं तर, परंतु असं तर दिसत नाही, कारण त्यांनी नुकतंच ते ई व्ही एम मशीनबाबत त्यांनी जो विषय चर्चेत आणलेला आहे त्याबद्दल ते आता ठाम राहतील असं दिसतंय. आणि जर स्वतः शरद पवार यांनीच ग्रीन सिग्नल दिला तर मात्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार आमदार अजित पवार गटाला किंवा भारतीय जनता पक्षात किंवा स्वतंत्र गट एक स्थापून ते म्हणजे ते स्वतः त्यांचा पक्ष आहेच, परंतु असं देखील म्हटलं जात होतं की खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे सोडून सर्व खासदार अजित पवारांकडे जाणार आहेत, काही आमदारसुद्धा अजित पवारांच्या गटात जाणार आहेत, शरद पवारांचे जे दहा आमदार आहेत. आता त्यांना जर जायचं ठरलं खासदारांना तर आठ खासदार त्यांचे सध्या आहेत, म्हणजे दोन तृतीयांश त्यांच्याकडे पाठबळ हवे, तर त्यासाठी त्यांना कमीत कमी सहा खासदार वेगळे निघून ते विलीन होऊ शकतात अजितदादा गटात. त्याचप्रमाणे दहा आमदार आहेत, म्हणजे सात आमदार त्यांना त्या ठिकाणी लागतील अशा प्रकारची शक्यता आहे. परंतु हे आता हाही ही जी चर्चा आहे ही थांबेल असं तरी वाटतंय. आणि जर शरद पवार यांनीच जर अशा प्रकारचा निर्णय घेतला तर मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला केंद्रात एक मंत्रिपद असेल किंवा एक राज्यमंत्रिपद आणि महाराष्ट्रातील जे सरकार आता कॅबिनेट ज्या होणार आहेत कॅबिनेट मंत्र्यांच्या निवड त्या ठिकाणी काही मंत्रिपदं मिळतील. परंतु स्वतः निलेश लंके यांनी मात्र या पक्षांतराचा इन्कार केलेला आहे. आणि मग अशा प्रकारच्या चर्चा उठून नेमकं कोणी आणि काय साध्य केलं हे देखील गु गुलदस्त्यात आहे. आणि याचं एकमेव कारण म्हणजे निलेश लंके जेव्हा म्हटले होते की एक महिन्यात आम्ही गुड न्यूज देऊ, आता ती गुड न्यूज कोणती असेल हे त्यांचं त्यांनाच माहिती. परंतु जर अशी ही शक्यता आहे की राणीताई लंके यांना विधान परिषदेवर देखील घेतलं जाऊ शकतं आणि त्यामुळं पारनेर तालुक्याला दोन आमदार आणि एक खासदार मिळेल. आणि दुसरं एक कारण सांगितलं जातं मित्रांनो की विकास कामं जर करायची असतील तर आता जर केंद्रातही विरोधी पक्षाचं सरकार, राज्यातही विरोधी सरकार, त्यामुळं विकास कामांना मात्र खीळ बसू शकते. परंतु आत्ता जे सध्याचे आमदार आहेत पारनेर तालुक्याचे ते काशीनाथ दाते आहेत अजित पवार गटाचे, तसं पाहिलं तर ते भाजपचे, पण त्याच्या अगोदर ते राष्ट्रवादीतच होते आणि त्यांनासुद्धा <clears throat> कामाचा दांडगा अनुभव आहे, म्हणजे विकास कामं सुरू राहतीलच. परंतु खासदार आणि आमदार यांनी जर जर ठरवलं असतं मिळून तर जे पाण्याचा प्रश्न आहे, खूप मोठ मोठे मोठे प्रश्न पाण्याचे या तालुक्यात प्रलंबित आहेत आणि स्वातंत्र्यापासून जे जे आमदार खासदार निवडून येतात किंवा या ठिकाणी प्रचाराला येतात ते पाण्याचं आमिष लोकांना दाखवतात. परंतु आता तरी केंद्रात आणि महाराष्ट्रात हे सरकार असल्यामुळं त्या सोळा गावांचा प्रश्न असेल किंवा पारनेरचा पाण्याचा प्रश्न असेल जो मुळा नदीवरून पाणी आणण्याचं सुरू होतं, त्याचप्रमाणे पिंपळगाव <clears throat> पिंपळनेरसारख्या ठिकाणी त्या जर इरिगेशन केलं, त्या डोंगरावरून जर लिफ्ट इरिगेशन केलं तरीसुद्धा बराचसा भाग पाण्याने या ठिकाणी भिजू शकतो. आणि नेहमी जो दुष्काळ पारनेर तालुक्याच्या माथी लागलेला आहे कलंक तो काही प्रमाणात दूर होईल. परंतु <clears throat> आता निलेश लंके हे आपल्या पुन्हा एकदा विकास कामांकडे वळलेले दिसतात. आता दिल्लीमध्ये लोकसभेचं अधिवेशन सुरू असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी दररोज आपण पाहतो एका मंत्र्यांची ते भेट घेतात आणि जे आपले प्रलंबित काही आरोग्याचे असेल किंवा इतर प्रश्न असतील त्या प्रश्नांचा पाठपुरावा ते करत आहेत. भलेही ते विरोधी पक्षामध्ये आहेत किंवा शरदचंद्र पवार गटाचे फक्त सात आठच खासदार आहेत, परंतु निलेश लंकेंचं जे कामाचं जे एक टेक्निक आपण ज्याला म्हणू की सर्वांना मिळून मिसळून ते आपल्या तालुक्यासाठी निधी आणण्याच्या प्रयत्नात आहेत. पारनेर शहराचे एस टी एस टीचा प्र प्रश्न असेल, क्रीडा आपण मागे पाहिलं एक एस टी त्या ड्रायव्हरच्या चुकीमुळं म्हणा किंवा आगारातील लोकांच्या चुकीमुळे थेट बस बस डेपोतून निघून ती एस टी स्टँडमध्ये घुसली होती आणि त्यांनी जाणून बुजून तो ॲक्सिलेटर दाबला. आणि जर दिवसा किंवा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शाळेतील मुलं असतात, अशा वेळी जर ही एस टी घुसली असेल तर अनेक बळी त्या ठिकाणी गेले असते. त्यामुळं असे पारनेरचे सुद्धा अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, तालुक्याचे प्रश्न प्रलंबित आहेत. आणि निलेश लंके हे आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे काही आमदार अजित पवार यांच्या संपर्कात आहेत किंवा खासदार जरी काही संपर्कात असतील तरी त्यांना दोन तृतीयांश बहुमत असल्याशिवाय पक्ष सोडणं शक्य नाही. आणि फक्त आणि फक्त शरदचंद्र पवार यांनी जर ठरवलं तर ते महाआघाडीला किंवा केंद्रामध्ये एन डी एला पाठिंबा देऊ शकतात. आणि त्याचवेळी निलेश लंके असतील किंवा इतर मग मग सर्वच्या सर्व आमदार खासदार त्या ठिकाणी जाऊ शकतात. दुसरीकडे शिवसेनेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बंड सुरू आहे. हिंदुत्वाचं सोडून उद्धव ठाकरे यांनी इस्लामचा झेंडा खांद्यावरती घेतला, मुस्लिमांच्या ते दाढ्या कुरवळत बसले, नमाज पडण्याचंच फक्त त्यांचं बाकी होतं, सुनता करण्याचंच फक्त त्यांचं बाकी आहे. आणि त्यामुळे अंबादास दानवेसारखे विरोधी पक्ष नेते यांनी जाहीर सांगितलं की आपण हिंदुत्वाला सोडल्यामुळं हा आपला पराभव झालेला आहे आणि जर ही शिवसेना त्यांना टिकवायची असेल तर मात्र त्यांना हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर भगवा घ्यायला लागेल. परंतु मित्रांनो, आज जे काही वीस आमदार किंवा हे जे खासदार यांचे निवडून आलेले उद्धव ठाकरेंचे, ते केवळ आणि केवळ मुस्लिमांच्या मतांच्या जोरावर आलेले आहेत. मुंबईमध्ये दहा जागा त्या अशा होत्या, भायखळा, वरळी किंवा जोगेश्वरी, मागोटणे, बांद्रा, कुर्ला या ठिकाणच्या या मुस्लिमांच्या मतामुळे शिवसेनेच्या आलेल्या आहेत. त्यामुळे आता शिवसेने पुढे सुद्धा मोठा पेच आहे मित्रांनो. हिंदुत्व जे बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि नंतर हिंदुत्वाचा झेंडा घेऊन गर्वसे कवाम हिंदुत्वाची त्यांनी गर्वसे कवाम हिंदू घोषणा दिली, परंतु आता उद्धव ठाकरे त्याच्या उलट गर्वसे कवाम मुस्लिम आहे अशा प्रकारच्या त्यांची वागणूक सध्या सुरू आहे. त्यांचे जे दोन नेते आहेत आपल्याला माहिती आहे, विश्वविख्यात प्रवक्ते आदरणीय श्री संजय राऊत, त्यांच्या नवीन महासाहेब सुषमाताई अंधारे मॅडम यांनी या शिवसेनेला या उद्धव ठाकरे असतील किंवा त्या दुसऱ्यांच्या विचारांना कुठल्या बाजूने नेलेलं आहे. आता हे सकाळचे आणि संध्याकाळचे भोंगे आणि हे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भवितव्य नाही. आणि येणारी जी महानगरपालिका निवडणूक आहे त्या निवडणुकीचं आपण म्हणतात पोपटाचा जीव कशात असतो, राजाचा जीव पोपटात असतो, तसा उद्धव ठाकरेंचा जीव मुंबई महानगरपालिकेमध्ये आहे आणि त्यांना निवडून येण्यासाठी पुन्हा एकदा मुस्लिम मताची गरज लागणार आहे. त्यामुळं आता स्थानिक स्वरांच्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी किंवा फेब्रुवारी मार्चमध्ये होतील आणि यासाठी आत्तापासूनच हे सारे पक्ष कामाला लागलेले आहेत. आणि त्यामुळं अहमदनगरचा हा जो प्रश्न होता, निलेश लंके अजित गटात अजित पवार गटात जातील का, आता दुसरीकडे आपण पाहतोय विखे पितापुत्र जे आहेत त्यांनी ज्या बारा जागा आहेत त्या बारापैकी दहा जागा त्यांनी खेचून आणलेल्या आहेत आणि त्या बारा जागा आम्ही खेचून आणू असं निलेश लंके पहिलं सांगत होते निवडणूक प्रचारामध्ये. दुसरे निलेश लंके यांची चूक झाली की त्यांनी महाराष्ट्रातील किंवा नगर जिल्ह्यातील इतर ठिकाणी ते मिटिंग घेत बसले. पारनेर तालुक्यात त्यांनी मोकळं रान सोडून दिलं. जर कधी शरद पवार यांची जर एखादी मिटिंग पारनेर तालुक्यात होती तर ही निवडणूक ते हरले नसे असा जाणकारांचा अंदाज आहे. कारण आठशे ते हजार मतांनी ते पडलेले आहेत. पंधराशे सव्वीस मतं म्हणजे त्याच्या निम्मी जर पडली असती तर ते राणीताई लंके निवडून आलेले असत्या. आणि त्यांचं जे शॅडो मंत्रिमंडळ आहे त्यांनी देखील काही खूप मोठ्या चुका केलेल्या आहेत मित्रांनो. कारण निलेश लंके नेहमी म्हणायचे एक लाख एक लाख किंवा एक लाखाच्या वर निवडून येऊ. मग हे सारे जसं मोदींचं झालं भारतीय जनता पक्षाचं चारसो पार चारसो पार, मग कार्यकर्त्यांना वाटलं चारशे पार तर आपण होणारच आहे, मग कशाला आपण जीव काढूया. तेच निलेश लंकेंच्या बाबतीत घडलं. हे एक लाखाच्या मताने आम्ही निवडून येऊ फरकांनी आणि बाराच्या बारा आम्ही जागा जिंकू. त्यामुळं कार्यकर्ते संभ्रमात राहिले. त्यांनी म्हणावा असा त्यावेळी प्रचार केला नाही आणि त्यामुळं हा त्यांचा पराभव झालेला आहे. परंतु आता विकास कामांसाठी किंवा इतर ज्या काही <clears throat> विकास कामं असतील किंवा इतर काही राजकीय घडामोडी असतील तर त्यासाठी निलेश लंके हे एकटे किंवा अजून चार पाच लोक घेऊन ते बाहेर जाऊ शकते नाही, कारण पक्षांतराचा पुन्हा प्रश्न आहे. त्यामुळं गेला तर संपूर्ण शरद पवार यांचा पक्ष N D S N D एला पाठिंबा देऊ शकतो तर आणि तरच हे शक्य होईल. त्यामुळं आता तूर्त तरी या ज्या अफवा तालुक्यात सुरू आहे की निलेश लंके अजित पवार गटात जातील या थांबवाव्या, हेच आमचं या माध्यमातून सांगणं आहे. कारण निलेश लंके जर जाणार असतील तर ते त्यांच्यासमोर अनेक अडचणी आहेत आणि या अडचणीतून ते कसा मार्ग काढतात, शरद पवार यापुढे काय धोरण स्वीकारतात, आपला पक्ष आपले आमदार खासदार वाचवण्यासाठी ते कोणत्या म्हणजे कोणत्या मार्गाने आता पक्षाचं वाटचाल असेल हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तूर्त तरीच तूर्त तो हा आपला जो प्रवेशाचा जो प्रश्न आहे तो थांबावा अशी आम्हाला या राजकारणातील थोडं जाणकार त्या जाणकारी असल्यामुळं वाटतंय. तूर्त इतकेच. आता यापुढे एक महिन्यात निलेश लंके कोणती गुड न्यूज देतील ते आता तालुक्याने पाहणं एवढंच आता आपल्या हातात आहे. तूर्त इतकेच. धन्यवाद. नवमहाराष्ट्रासाठी Arun Andhale patil, पारनेर. मित्रांनो, कृपया हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना हा शेअर करा आणि जेणेकरून हे आमचे विचार असतील जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातील. तूर्त इतकेच. धन्यवाद.